हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Tanaji Ingole, step up अकॅडमीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. बघा, आपली बूस्टर सिरीज चालू आहे आणि बूस्टर सिरीजमध्ये आतापर्यंत आपण 12 बूस्टर सिरीज युट्यूबला अपलोड केलेले आहेत आणि लक्षात ठेवायचं, त्याच्यानंतर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लक्षात ठेवायचं बूस्टर सिरीज क्रमांक 13 बघतोय. आता विशेष बूस्टर सिरीजचा तुम्हाला आगामी गट ब गट क या परीक्षेसाठी नक्की फायदा होणार आहे. या सगळ्या लक्षात ठेवायचं बूस्टर सिरीज बघून घ्या. विशेष म्हणजे लक्षात ठेवायचं आपण मला वाटतंय बूस्टर सिरीज क्रमांक 10 पासून ह्या सिरीज आपण टॉपिक वाईज बनवले आहेत. म्हणजे तुम्हाला त्या टॉपिकमध्ये लक्षात ठेवा पूर्ण टिकून राहण्यासाठी किंवा एक पूर्ण लिंक लागण्यासाठी आपण बऱ्याच लक्षात ठेवा गोष्टी टॉपिक वाईज बनवल्या आहेत. विशेष बघा, आता आजच्या ह्या सिरीजमध्ये टॉपिक महत्वाचा निवडलेला आहे की जो टॉपिक लक्षात ठेवा आपल्याला बऱ्याच टॉपिकमध्ये महत्वाचा असतो किंवा बऱ्याच टॉपिकमध्ये याचं ऍप्लिकेशन करता येतं. लसावी मसावी. आता लसावी मसावी LCM HCF concept. आता लसावी म्हणजे लक्षात ठेवा किंवा अगोदर मसावी कॉन्सेप्ट काय बघूया. मसावीचा लॉंग फॉर्म काय असतो रे? याला आपण काय म्हणतो? महत्तम. थोडं बघा, महत्तम काय रे? सामायिक म्हणा, सामाजिक म्हणू नका. आता बरेच पुढे सामाजिक वगैरे म्हणतात. महत्तम सामायिक लक्षात ठेवायचं का रे? विभाजक असतो हा. थोडं समजून घ्यायचं व्यवस्थित. आणि लसावीचा अर्थ काय? लघुत्तम, लहानात लहान लक्षात ठेवायचं. लघुत्तम काय असतो? सामायिक हा असतो लक्षात ठेवायचं विभाज्य. थोडं समजून घ्या. याला आपण काय म्हणतो? LCM म्हणतो. आणि हा तुमचा काय झाला? HCF झाला. म्हणजे याला इंग्लिशमध्ये जर आपण ट्रान्सलेट केले काय रे? हायेस्ट कॉमन हा फॅक्टर झाला, मसावी हायेस्ट कॉमन फॅक्टर. आणि हा काय असतो? लोएस्ट कॉमन हा मल्टीप्लायर असतो. म्हणजे मल्टीप्लायर म्हणजे विभाज्य. आणि लक्षात ठेवायचं काय रे? हायेस्ट कॉमन फॅक्टर म्हणजे काय रे? विभाजक ही कॉन्सेप्ट आहे. समजते? म्हणजे थोडक्यात काय अजून बघा, मसावी म्हणजे काय? आता मोठ्यात मोठी अशी एकमेव संख्या की त्या एका संख्येने प्रश्नातल्या दिलेल्या सर्व संख्येला निशेष भाग जातो, पूर्ण भाग जातो. 18 24 32 चा लक्षात ठेवा मसावी काढा असं तुम्हाला म्हणलं तर 18 24 32 मध्ये अशी एकमेव मोठी संख्या असते की त्या एका संख्येने त्या तिन्ही संख्येला निशेष भाग गेला पाहिजे, अशी मोठ्यात मोठी संख्या. लक्षात, त्याला काय म्हणायचं? मसावी. म्हणजेच काय आपण असं पण म्हणू शकतो किंवा फक्त सामायिक अवयवांचा गुणाकार, फक्त सामायिक अवयवांचा लक्षात ठेवायचं, फक्त सामायिक अवयवांचा काय असतो हा गुणाकार असतो. एवढं समजून घ्या व्यवस्थित. म्हणजे मोठ्यात मोठ्या अशी एकमेव संख्या की ते एका संख्येने प्रश्नातल्या दिलेल्या सर्व संख्येला निशेष भाग जातो, ते सगळे घटक म्हणजे सामायिक अवयव. आणि लक्षात ठेवा लसावीचा अर्थ काय? सामायिक अवयव पण थोडं समजून घ्या, सामायिक अवयव आणि काय रे असामायिक अवयव. अ तुमच्या लक्षात ठेवा असामायिक अवयव, असामायिक अवयव यांचा लक्षात ठेवायचं काय रे, या अवयवांचा यांचा जर आपण गुणाकार केला तर काय तुमचा लसावी मिळतो. सामायिक अवयव पण आणि असामायिक अवयव पण, म्हणजे भाग जाणारे पण आणि भाग न जाणारे पण, या सगळ्यांचा जर गुणाकार केला तर लक्षात ठेवायचं तो असतो LCM. आणि LCM हा नेहमी त्या गणितातला एकूण घटक निघतो. तुम्हाला एकूण काम काढायचं असेल, एकूण लक्षात ठेवा कुठली एकूण कॉन्सेप्ट काढायची असेल गणितामध्ये, आता बऱ्याच टॉपिकमध्ये लक्षात तुमच्या कारण काळ काममध्ये या टॉपिकचा उपयोग होणार आहे. नळ टाकीमध्ये LCM वरती आपण बरेच उदाहरणं सोडवू शकतो किंवा अंतर वेळ वेग मध्ये सुद्धा काही LCM चा आधार घेऊन आपण प्रश्नाचे उत्तर देऊ शकतो, लक्षात ठेवा. आणि बेसिक तुमच्या शाब्दिक उदाहरणामध्ये सुद्धा याचा आपल्याला उपयोग होतो. मोठ्यात मोठी संख्या, लहानात लहान संख्या, आलं लक्षात? किंवा अजून काय रे किमान कमाल शब्द आयोग वापरतो, जास्तीत जास्त कमीत कमी असे शब्द वापरतो आणि तुम्हाला प्रश्न विचारतो. आलं लक्षात? त्या टाईपचे आपण याच्यामध्ये काही क्वेश्चन बघणार आहोत. आता नॉर्मल जर बघितलं अजून एक याच्यामध्ये बेसिक मध्ये सांगितलं, आता एलसीएम काढायच्या बऱ्याच पद्धती आहेत. एक तुम्ही अवयव पद्धत वापरू शकता, दुसरी लक्षात ठेवा भागाकार पद्धत वापरू शकता. पण शाब्दिक उदाहरणामध्ये मोस्टली काय करा, भागाकार पद्धती बेस्ट मेथड. म्हणजे जर मी असं म्हणलं 18 आणि 24चा लक्षात ठेवायचं, 18 आणि 24चा लसावी आणि मसावी काढा. तर लक्षात अवयव पद्धतीने पण काढता येतं, पण भागाकार पद्धती बेस्ट, कारण शाब्दिक उदाहरणामध्ये आपल्याला ही मेथड खूप मदत करते. आता 18 आणि 24 मध्ये अशी मोठ्यात मोठी एक संख्या आहे की ते एका संख्येने प्रश्नातल्या दिलेल्या सर्व संख्येला निशेष भाग जातो, पूर्ण भाग जातो, ती कॉन्सेप्ट. म्हणजे बघा याच्यामध्ये मी समजा आता 2 नाही तर 2 निवडला किंवा 3 ही 3 पण कॉन्सेप्ट आहे, किंवा डायरेक्ट 6 पण निवडू शकता, समजतंय का? किंवा तुम्ही 2 ने सुरुवात करा, डायरेक्ट एका जर पाडेपाठ असतील तुम्हाला सरळ सरळ या दोन्ही संख्येला 6 ने पण भाग जातो, सायंत्रिक 18 सायन चौक 24, किंवा 2 2 ने पण खेळू शकता. म्हणजे सरळ सरळ लक्षात मी डायरेक्ट 6 ने भाग जातो, सायंत्रिक 18 पुन्हा काय रे सायन चौक 24. म्हणजे फक्त याच्यामध्ये 6 अशी एकमेव संख्या आहे की ते एका संख्येने प्रश्नात दिलेल्या सर्व संख्येला निशेष भाग जातो. खाली तुमचे सगळे काय रे अनकॉमन फॅक्टर सुरू झाले. म्हणजे कॉमन फॅक्टर म्हणजे याच्यामध्ये काय असणार आहे तुमचं फक्त 6 असेल, फक्त सामायिक अवयव 6, म्हणजे मोठ्यात मोठी अशी एकमेव संख्या ती 6 असेल, ती त्या 6 ने प्रश्नातल्या दिलेल्या या 18 आणि 24 ला पूर्ण भाग गेला, तो झाला मसावी. खाली तुमच्या लक्षात अनकॉमन फॅक्टर आहेत, म्हणजे खाली बघा 3 आणि 4 ह्या संख्या आता भिन्न आहेत, त्यामुळे तो थोडं याच्यामध्ये मसावी तुमचा किती निघणार, मग मसावी असेल लक्षात ठेवायचं 6, आणि लसावी, लसावी कॉन्सेप्ट काय आहे ते सामायिक अवयव पण असामायिक अवयव पण, या सगळ्यांचा गुणाकार हा तुमचा काय असतो, लसावी असतो. आता हे दोन्ही पण अनकॉमन आहेत, किंवा एखादा इथं बघा अजून एखादा घटक आला असता तो 2 कॉमन घटक असतील तर पुन्हा भाग द्यायचा, जिथं जोपर्यंत लक्षात ठेवा भाग जातो आता तिथं ते सगळे पण अनकॉमन असतील, येतं लक्षात. पण आता दोघं पण हे अनकॉमन असल्यामुळं तुम्ही डायरेक्ट ह्या दोघांचा सुद्धा गुणाकार करू शकता. पण नॉर्मली जर बघितलं लसावी मसावी काढायच्या लक्षात ठेवायच्या पद्धती अशी आहेत की बाकी एक येईपर्यंत भागाकार करत राहा. शाब्दिक उदाहरणामध्ये तुमचे शाब्दिक उदाहरण चुकत नाही, हे जर बाकी एक येईपर्यंत, पण दोन्ही पण इथं अनकॉमन आहेत, त्यामुळं लक्षात ठेवायचं, किंवा असामायिक घटक असल्यामुळं तुम्ही सरळ या सगळ्यांचा गुणाकार करू शकता. किंवा इथं अजून एक अंक असला असता, इथे एक 2 बघा, या 3 पैकी 2 कॉमन असतील तर पुन्हा काय करू शकतो, किंवा तुम्हाला उदाहरणामध्ये बऱ्याच गोष्टी तुमच्या क्लिअर होऊन जातील समजण्यासाठी. मग ते तुम्हाला एक साधं उदाहरण घेतलेलं आहे, शाब्दिक उदाहरणामध्ये तुमच्या बऱ्याच गोष्टी क्लिअर होऊन जातील, बाकी काही नाही. बघा याच्यामध्ये काय एलसीएम मग काय असणार आहे, एलसीएम सामायिक अवयव म्हणजे मसावी गुणिले असामायिक अवयव, 3 गुणिले काय रे पुन्हा लक्षात ठेवायचं 4, सामायिक अवयव पण आणि असामायिक अवयव पण, म्हणजे साइन त्रिक 18 साइन चौक 24, म्हणजे सामायिक अवयव असामायिक अवयवांचा गुणाकार. म्हणजे नॉर्मल जर बघितलं पुन्हा सांगा 4 त्रिकम 12, 12 सकूम 72, म्हणजे तुमचा एलसीएम असा असणार आहे, इथं 72 असेल किंवा ह्याला आपण लसावी म्हणून, लसावी 72, लसावी तुमचा 72 असणार आहे आणि मसावी काय रे 6 असेल. ही कॉन्सेप्ट आहे थोडी बेसिकसाठी, तुम्हाला बेसिक गोष्टी कळण्यासाठी लक्षात ठेवायचं, तुम्हाला साधं उदाहरण घेतलेलं आहे, पण शाब्दिक उदाहरणामध्ये तुमचे बऱ्याच गोष्टी क्लिअर होऊन जातील. त्याच्यामध्ये जर बघितलं उदाहरण क्रमांक 1 काय सांगितले बघा. आता शाब्दिक उदाहरणे तुम्हाला परीक्षेमध्ये 100% विचारले जातात. आता परीक्षेमध्ये बघा 2 बेल, पहिला प्रश्न त्यांनी काय विचारलाय, 2 बेल अनुक्रमे दर 4 मिनिटांनी 10 मिनिटांनी वाजतात. सुरुवातीला दोन्ही का 2 वाजता दोन्ही बेल एकत्र वाजल्या होत्या, तर त्याच्यामध्ये 2 क्वेश्चन मी विचारले, फक्त प्रॅक्टिससाठी हा क्वेश्चन घेतलाय.
आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्हाला प्रश्न दिसतोय मला मोठा. आता नॉर्मली आपण लक्षात ठेवायचं, ह्याचं जे सोल्युशन आहे आपण प्रॅक्टिकली सुद्धा काढू शकतो. पहिली बेल किंवा दुसरी बेल लक्षात ठेवायचं बरोबर 2 वाजता सेट केलेली आहे आणि परत काय रे, पहिली बेल दर 4 मिनिटांनी वाजते, दुसरी बेल दर 10 मिनिटांनी वाजते, तर दोन्ही बेल एकत्र किती वाजता वाजतील. मग बेसिकसाठी तसं पण आपण सोडवू शकतो किंवा सरळ काय करा, आता एलसीएम ने तुम्हाला सरळ याचं उत्तर सांगतो. 2 बेल अनुक्रमे, पहिली बेल सांगा रे दर 4 मिनिटांनी वाजते, दुसरी बेल दर 10 मिनिटांनी वाजते, याचा फक्त एलसीएम काढला तर त्या दोन्ही बेल एकत्र कोणत्या वेळेला वाजतील याचं डायरेक्ट तुम्हाला उत्तर मिळतं. एलसीएम किंवा उदाहरणामध्ये बघा असे 2 3 4 सलग अंक आले तर एक तर एलसीएम किंवा तुमच्या लक्षात ठेवायचं की एचसीएफ काढायचा असतो किंवा लसावी किंवा मसावी काढायचा असतो असं गृहीत धरायचं, किंवा मोठ्यात मोठा, लहानात लहान, जास्तीत जास्त, कमीत कमी, आलं लक्षात, असे जर शब्द तिथं वापरले गेले तर सरळ सरळ काय एक तर लसावी किंवा मसावी काढून आपले उत्तर काढायचे असतात. येते लक्षात? मग 4 आणि 10 जर आपण लसावी काढला, इथं लसावी म्हणजे दोन्ही बेल एकत्र कोणत्या वेळेला वाजतील. आणि अजून एक महत्वाची गोष्ट, प्रश्नातली जर लक्षात ठेवायचं, प्रश्नातली माहिती बघा मी काय सांगतोय, प्रश्नातली माहिती मिनिटामध्ये असेल तर एलसीएम पण मिनिटामध्ये काढायचा. थोडं बघा हे मुलांना कळत नाही. प्रश्नातली माहिती काय सेकंदामध्ये असेल तर एलसीएम पण सेकंदामध्ये काढा. प्रश्नातली माहिती मिनिटामध्ये असेल तर तुमचा एलसीएम सुद्धा मिनिटामध्ये निघणार आहे. आणि प्रश्नातली माहिती जर तासामध्ये असेल तर एलसीएम सुद्धा काय तुमचा तासामध्ये निघेल. एवढ्या थोड्या बेसिकच्या गोष्टी व्यवस्थित लक्षात ठेवायच्या. क्लिअर आहे? मग आता बघा याच्यामध्ये 2 ने भाग देऊया, म्हणजे 2 आणि 10 ह्या दोन्ही संख्या 2च्या पाड्यात आहेत, म्हणजे मोठ्यात मोठी अशी इथं संख्या एक तुम्हाला 2 मिळालेली आहे. खाली पण आपण चेक करू अजून, बे दोन्ही 4, बे पंचे 10. पण आता 2 ह्या भिन्न आहेत, त्यामुळे लक्षात ठेवा 2 आणि 5 ला पुन्हा आता एका संख्येने भाग जाणार आणि 1 सोडलं तर एक किंवा ज्या संख्येचा मसावी निघत नाही त्या संख्येचा मसावी लक्षात ठेवायचा एक असतो, पण आपल्याला 2 आणि हे 5 हे अनकॉमन फॅक्टर आहेत, एकाच संख्येच्या पाड्यात नाहीत, एक वगळला तर सरळ मग लक्षात ठेवा तुमचा मसावी संपला, मसावी 2 असेल. आपल्याला काढायचा लसावी, एकूण घटक काढायचा असेल प्रश्न तर लसावी काढायचा, म्हणजे 4 आणि 10 आपण लसावी काढतोय, पुन्हा इथंच करूया मग, हे दोन्ही पण अनकॉमन असल्यामुळं, कारण मग या सगळ्यांचा गुणाकार, सामायिक अवयव आणि असामायिक अवयवांचा गुणाकार हा तुमचा एलसीएम निघतो, म्हणजे 5 दोन्ही 10, 10 दोन्ही 20, म्हणजे याचा अर्थ काय लक्षात ठेवायचं, त्या दोन्ही बेल एकत्र 20 मिनिटांनी वाजतील आणि घड्याळ बरोबर काय 2 वाजता सेट केलेला आहे, म्हणून आपलं उत्तर संपलेलं आहे. 2 वाजून 20 मिनिटांनी त्या दोन्ही बेल एकत्र वाजतील. पर्याय क्रमांक लक्षात ठेवायचं 4, that is your correct answer. ह्याच्यामध्ये पहिला प्रश्न असा विचारला होता, प्रश्न क्रमांक 2 काय विचारलाय, 2 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत दोन्ही बेल लक्षात ठेवायचं किती वेळा एकत्र वाजतील, ह्याला एमपी म्हणा. हा जो प्रश्न आहे बरेच पोरं चुकून येतात, लक्षात ठेवायचं. 2 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत दोन्ही बेल एकत्र किती वेळा वाजतील, प्रश्नातली माहिती हीच आहे, पण त्याच्यामध्ये सब क्वेश्चन क्रमांक 2 विचारलाय. आता 2 ते 4 मध्ये एकूण तास जर मोजले आपले किती होतात, 2 तास होतात. आणि 2 तास म्हणजे सांगा रे, प्रश्न क्रमांक तुमचं ब चं उत्तर काढतोय, 2 तास म्हणजे आपले 120 मिनिटं झाले आणि दोन्ही बेल दर किती मिनिटांनी वाजतायत, 20 मिनिटांनी वाजतायत. तर या 120 मिनिटांमध्ये सांगा बरं किती मिनिटांनी, 120 मिनिटांमध्ये किती वेळा वाजतील, 120 मिनिटांनी म्हणजे 2 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत आपले एकूण 120 मिनिटं झाले आणि दर लक्षात ठेवा 20 मिनिटांनी त्या दोन्ही बेल एकत्र वाजत असतील तर या 120 मिनिटांमध्ये तर काय बे किंवा बे सक्क 12 म्हणजे 6 वेळा वाजतील. पण थोडं लक्ष द्या व्यवस्थित, आपण पटकन 6 वेळा हा ऑप्शन गोल करतो आणि त्यांनी पहिलाच ऑप्शन लक्षात ठेवायचा 6 वेळा दिलाय, पण हे उत्तर चुकलं.
त्यांनी काय बघा कंडिशन बघा, सुरुवातीला प्रश्नामध्ये त्यांनी सांगितलंय सुरुवातीला दोन्ही बेल एकत्र वाजल्या होत्या. सुरुवातीला दोन्ही बेल एकत्र वाजल्या होत्या म्हणजे सरळ सरळ आपल्याला इथं काय करावं लागते, सुरुवातीची एक वेळ ह्याच्यामध्ये ऍड करावी लागेल. मग आपलं उत्तर काय असणार आहे, 7 वेळा, म्हणजेच पर्याय क्रमांक 2, that is your correct answer. समजतंय? थोडं बघा ह्याच्यामध्ये प्रश्नामध्ये प्रश्न मी सब क्वेश्चन कॉन्सेप्टसाठी हा साधा बेसिक्सचा क्वेश्चन घेतलेला आहे. येतं लक्षात? पहिली बेल दर 4 मिनिटांनी, दुसरी बेल दर 10 मिनिटांनी, 4 10 चा लसावी 20 आला, म्हणजे सरळ सरळ 2 वाजून 20 मिनिटांनी आपलं उत्तर संपलं. 4 ते लक्षात ठेवा, 2 ते 4 मध्ये 2 तास होतात, 2 तासाचं रूपांतर लक्षात ठेवा मिनिटामध्ये गेलं 120 मिनिटं आले आणि दोन्ही बेल दर 20 मिनिटांनी वाजत असतील तर सरळ सरळ लक्षात ठेवायचे 120 मिनिटांमध्ये 6 वेळा वाजतील आणि सुरुवातीची एक वेळ कार्यक्रम संपला. हे तुम्हाला फक्त असं पटपट पटपट ऑब्झर्वेशन करून सांगता येतं, पण मी तुला फक्त कॉन्सेप्टसाठी थोडं उत्तर व्यवस्थित सांगितलंय, बाकी काही नाही. बघा परत प्रश्न क्रमांक 2 काय सांगितलंय, एका वर्तुळाकृती मैदानाभोवती ABC हे लक्षात ठेवायचं का रे, 3 खेळाडू आहेत आणि त्यांनी सांगितलं एका आरंभ बिंदूपासून धावत आहेत. ए ला एक फेरी पूर्ण करायला 8 मिनिटे लागतात, बी ला एक फेरी पूर्ण करायला 12 मिनिटे लागतात. बघा 8 12 आणि परत सांगितलं का रे 20 मिनिटे, सी ला 30 फेरी पूर्ण करायला 20 मिनिटे लागतात. आता बघा पुन्हा याचं LCM काढूया. त्यांनी प्रश्न याच्यामध्ये विचारलाय, पहिला प्रश्न, जर तिघांनी सकाळी 8 वाजता एकत्र धावायला सुरुवात केली तर ते तिघे जण आरंभ बिंदूजवळ केव्हा भेटतील, म्हणजे ते तिघं एकत्र लक्षात ठेवायचं, एकूण किती मिनिटांनी भेटतील. प्रश्नातली माहिती लक्षात ठेवा रे, मिनिटामध्ये आहे तर तुमचा LCM पण मिनिटामध्ये असणार आहे. मग सरळ 8 12 20 चा लसावी, सरळ याच्यामध्ये मी लक्षात ठेवा 4ने भाग दिला, 4ने का रे बाबा, 4ने 4च्या पाड्या त्या सगळ्या संख्येत. एखादा म्हणजे सर मी 2ने भाग देऊ का अगोदर, 2ने देऊन परत 2ने तुला द्यावं लागणार आहे, मग पुन्हा कॉमन फॅक्टरचा तुम्हाला गुणाकार करावा लागेल, म्हणजे 2 गुणिले 2 पुन्हा 4, किंवा अशी मोठ्यात मोठी एक संख्या डायरेक्ट तुम्ही शोधा, पाडेपाठ असेल तर पटकन तुमच्या लक्षात येतात त्या गोष्टी, येतं लक्षात. म्हणजे काय 4 ने इथं दोन्ही सगळीकडे भाग जातो, 4 2 8, 4 त्रिकम 12, 4 पंचे 20. समजतंय? म्हणजे तुमचा आता मोठ्यात मोठा असा एकमेव घटक तो 4 आहे, इथे 4 ने प्रश्नातल्या दिलेल्या सर्व संख्येला पूर्ण भाग गेला, म्हणजे आपला मसावी संपला. पण मसावी नाही काढायचा आपल्याला, लसावी काढायचा आहे, सामायिक अवयव पण आणि असामायिक अवयव पण. आता 2 3 आणि 5 हे सगळे अनकॉमन फॅक्टर आहेत, येतं लक्षात, असामायिक अवयव आहेत. किंवा ह्या दोघांमध्ये जर किंवा ह्या तिघांमध्ये अजून दोघं जर कॉमन असते तर पुन्हा आपण काय केलं असेल तर लसावीमध्येच जिथं जोपर्यंत भाग जातो तोपर्यंत भाग द्यायचा, लक्षात ठेवायचं. जोपर्यंत सगळे इथं खाली ह्याच्यामध्ये अनकॉमन येत नाही तोपर्यंत हे सगळं गुंडाळायचं नाही. कधी कधी काय होतं, या तिघांमध्ये दोघं फॅक्टर, दोन फॅक्टर काय असतात कॉमन असतात, मग समजा इथं 2 ने भागणारे अजून जर 2 संख्या असतील तर भाग द्या, आणि जर भाग जात नसेल त्याला खाली असा वाढायचा. किंवा उदाहरणं थोडे तुम्हाला पुढे अजून तशी आहेत, त्याच्यामध्ये पण बऱ्याच गोष्टी तुम्हाला समजून जातील. आता काय रे, मग सरळ इथं सगळेच अनकॉमन असल्यामुळं हे तुम्ही एकत्र लक्षात ठेवायचं करू शकता आणि आपला डायरेक्ट काय मिळणार आहे, LCM मिळणार आहे. 5 त्रिक 15, 15 दोन्ही 30, 30 गुणिले काय रे तुमचे 4 जर केले आपण, 30 गुणिले 4 120 मिनिटांनी ते सगळे लक्षात ठेवायचं आरंभ बिंदूजवळ भेटणार आहे. आता 120 मिनिटांनी ते आरंभ बिंदूजवळ भेटत असतील तर बघा इथं लक्षात व्यवस्थित, त्यांनी काय सांगितले, सकाळी बरोबर 8 वाजता ते एकत्र धावायला सुरुवात केली होती, तर किती मग आता साधारणपणे जर बघितलं 120 मिनिटांनी म्हणजे किती तासांनी भेटणार आहेत, 2 तासांनी. 120 मिनिटाचं जर तासामध्ये रूपांतर केलं तर काय रे पुन्हा 2 तास होतील, मग 8 वाजल्यापासून पुन्हा 2 तास म्हणजे उत्तर आपलं काय असणार आहे 10 वाजता. पहिल्या प्रश्नाचं उत्तर संपलेलं आहे 10 वाजता. आणि हा एक क्वेश्चन लय भारी आहे बघा, प्रश्न क्रमांक 2, ज्यावेळी ते तिघे एकत्र भेटले त्यावेळी तिघांनी मिळून किती फेऱ्या मारल्या.
समजतंय? ज्यावेळी ते तिघे एकत्र भेटले त्यावेळी तिघांनी मिळून किती फेऱ्या मारल्या, तर समजून घ्या व्यवस्थित काय कॉन्सेप्ट आहे. आता ते 120 मिनिटांनी भेटतायत, म्हणजे याचा अर्थ काय झाला, ए लक्षात ठेवायचं 120 मिनिटं धावतोय, बी सुद्धा 120 मिनिटं धावतोय आणि सी सुद्धा 120 मिनिटं धावतोय. समजतंय? मग आता बघा, ए ला एक फेरी पूर्ण करायला जर 8 मिनिटं लागत असतील तर ए 120 मिनिटांमध्ये किती फेऱ्या मारू शकतो? साधं लॉजिक आहे. बघा थोडी कॉन्सेप्ट इथं तुम्हाला ते 120 मिनिटांनी भेटतात, थोडं इथं एलसीएम 120 मिनिटं आलाय. बघा मी इथं दिलं 120 मिनिटांनी ते भेटणार आहेत, काय अडचण नाही. पण आता बघा ए ला एक फेरी पूर्ण करायला 8 मिनिटं लागतात, पण ए सुद्धा काय 120 मिनिटं धावणार आहे. येतं लक्षात? 120 मिनिटं धावतोय, पुन्हा बी सुद्धा 120 मिनिटं धावतोय आणि सी सुद्धा लक्षात ठेवायचं पुन्हा काय 120 मिनिटं धावतोय. पण ए ला एक फेरी पूर्ण करायला, ए ला एक फेरी पूर्ण करायला जर 8 मिनिटं लागत असतील तर ए 120 मिनिटांमध्ये किती फेऱ्या मारेल? पुन्हा बी सुद्धा 120 मिनिटं धावतोय, लक्षात ठेवायचं. तर साधारणपणे बी ला एक फेरी पूर्ण करायला 12 मिनिटं लागतात, तर 120 मिनिटांमध्ये किती फेऱ्या मारेल? सी ला सुद्धा 120 मिनिटं लक्षात ठेवा, 120 मिनिटं धावतोय, सी ला एक फेरी पूर्ण करायला जर 20 मिनिटं लागत असतील तर सी सांग रे बाबा याच्यामध्ये पुन्हा तो किती फेऱ्या मारेल? मग 120 भागिले 20 ही कॉन्सेप्ट. मग याच्यामध्ये जर बघितलं 15 8 20 असेल तो 15 फेऱ्या मारणार आहे. जर त्याला लक्षात ठेवा एक फेरी पूर्ण करायला ए ला जर 8 मिनिटं लागत असतील तर 120 मिनिटांमध्ये तो 15 फेऱ्या मारेल. बी सांग रे बाबा याच्यामध्ये 12 1 12 म्हणजे 10 फेऱ्या मारेल. बी किती मारणार आहे? 10 फेऱ्या मारेल. आणि सी जर बघितला इथं 0 0 गटला बे 1 बे बे सख 12, नॉर्मली जर बघितलं तो 6 फेऱ्या मारेल. तर त्यांनी काय प्रश्न विचारलाय, तिघांनी मिळून किती फेऱ्या मारल्या? तिघांनी मिळून या तिघांच्या सर्व फेऱ्यांची जर आपण बेरीज केली तर उत्तर 100% काय असणार आहे? 31, that is your correct answer. 15 आणि हे 25 आणि 6 31, 31 फेऱ्या मारतील. हे तुम्हाला बघा प्रश्न असा परीक्षेमध्ये विचारला जातो. किंवा अजून याच्यामध्ये सब क्वेश्चन पण आपण बनवू शकतो. एकटा ए किती फेऱ्या मारला, एकटा बी किती फेऱ्या मारला, एकटा सी किती फेऱ्या मारला, एच्या तुलनेत बी ने किती फेऱ्या कमी मारल्या, असा पण प्रश्न असेल, लक्षात ठेवायचं. किंवा काय रे अजून बीच्या तुलनेत सी ने किती फेऱ्या कमी मारल्या आणि सीच्या तुलनेत ए ने किती फेऱ्या जास्त मारल्या, सीच्या तुलनेत बी ने किती फेऱ्या जास्त मारल्या, असे पण आपण सब क्वेश्चन बरेच बनवू शकतो. तुम्हाला प्रश्नासोबत लक्षात ठेवायचं, संवाद साधता आला पाहिजे व्यवस्थित. तो प्रश्न जर समजला, बाकी याच्यामध्ये काही विशेष नाही. मग पहिल्या प्रश्नाचं उत्तर 10, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे 3, म्हणजे 31. That is your correct answer. विषय काही नाही, एलसीएम काढणं फक्त, संपला विषय. परत सांगा, 1 घंटा जर 18 मिनिटांनी वाजते, आता पटापटा जाऊया. 1 घंटा जर 18 मिनिटांनी वाजते, दुसरी घंटा लक्षात ठेवायचं 24 मिनिटांनी वाजते आणि तिसरी घंटा सांगा रे 32 मिनिटांनी वाजते. सकाळी बरोबर 8 वाजता तिन्ही घंटा एकत्र एकाच वेळी वाजत असतील तर अन्य कोणत्या वेळी ते एकत्र वाजतील, ही कॉन्सेप्ट आहे, बाकी याच्यामध्ये काही नाही. मग सरळ काय रे, अन्य म्हणजे एका वेळी कोणत्या वेळी वाजतील. आता प्रश्नातली माहिती कशामध्ये, मिनिटामध्ये. मग तुमचा एलसीएम पण कशामध्ये निघणार आहे, मिनिटामध्ये निघेल. सोपं आहे, याच्यामध्ये काही विशेष अवघड नाही, लक्षात ठेवायचं. मग सरळ 18 24 32 जर आपण एलसीएम काढला तर कितीने भाग जातो बघा, 2 ने भाग जातो. बे 9 18, इथं तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतील एलसीएम मधल्या. बरोबर सांगा, बे 1 बे बे 2 4, पुन्हा सांगा बे 1 बे सख 12. पण नॉर्मली जर बघितलं, आता लक्ष द्या, 9 12 16, 9, 12, 16 ह्या तिन्ही संख्या एका संख्येच्या पाड्यात नाहीयेत. म्हणजे याचा मसावी जर काढायला सांगितला 18, 24, 32चा, तर लक्षात ठेवायचं याचा मसावी निघतो 2. 2 अशी एकमेव संख्या आहे, मोठ्यात मोठ्या अशी एकमेव संख्या आहे की ते एका संख्येने प्रश्नातल्या दिलेल्या सर्व संख्येला निशेष भाग जातो. म्हणजे मसावी किती आला आपला? 2 आला. आता लसावी काय असतो बघा, सामायिक पण असामायिक अवयव या सगळ्यांचा गुणाकार तुमचा एलसीएम असतो. पण याच्यामध्ये जर बघितलं आता 12 आणि 16ला एका संख्येने भाग जातो, किंवा काय रे 9 आणि 12ला सुद्धा एका संख्येने भाग जातो. मग जिथपर्यंत भाग जातो किंवा ज्या ज्या संख्येला भाग जातो कॉमन तिथं भाग देत राहा, ज्या संख्येला भाग जात नाही ती संख्या खाली ओढून घ्यायची. येतं लक्षात? म्हणजेच काय, समजा मी पुन्हा विचार लक्षात ठेवा थोडा, मी असं म्हणलं 4 ने भाग देऊया, जिथं भाग जातो तिथं भाग देणं, इथल्या इथं लक्षात ठेवायचा गुणाकार करू नका, तुमचा एलसीएम चुकतो. म्हणजे तोच रूल आहे मग भागाकारामध्ये लक्षात ठेवा. भागाकार पद्धतीने आपल्याला एलसीएम काढायचं असेल तर बाकी एक ई पर्यंत किंवा अनकॉमन फॅक्टर ई पर्यंत खालचे सगळेच तुमचे अनकॉमन ई पर्यंत काय करायचं आहे, भागाकार करायचा. पण मोस्टली जर 4 कॉमन काढला, इथं 4 ने 9ला भाग जात नाही, 4 त्रिकम 12, 4 चौक पुन्हा 16, परत 3 जर कॉमन काढला तर सांग रे 3 त्रिकम 9, इथं 3 1 3 पुन्हा 4. आता हे सगळे अनकॉमन आहेत. मग आता इथं म्हणेल सर एखादा इथं मी असं गुंडाळू शकतो सरळ, मग तुमचं काय असणार इथं एलसीएम निघेल, 4 त्रिकम इथं 12 झाले, पुन्हा सांगा 4 त्रिकम 12, 12 दोन्ही 24, येते लक्षात. मग 12 आणि 24 जर आपण लक्षात गुणाकार केला, 12 चौक 48, 7 आले पुन्हा 4, 12 दोन्ही 24 आणि 4 किती झाले 28 झाले. म्हणजे काय रे 288 मिनिटांनी ते लक्षात ठेवायचं एकत्र भेटतील. पण 288 मिनिटांनी म्हणजे आता किती वाजता अन्य कोणत्या वेळी ते एकत्र वाजतील, सॉरी किती मिनिटांनी एकत्र वाजतील, तर 288 मिनिटांनी एकत्र वाजणार आहेत. मग तोच प्रश्न विचारला त्याच्यामध्ये की अन्य कोणत्या वेळी ते लक्षात ठेवायचं एकत्र वाजतील. आता बरोबर सकाळी 8 वाजता तिन्ही घंटा एकत्र वाजल्या होत्या, तर आता पुन्हा 288 मिनिटांनी एकत्र वाजणार आहेत. मग 288 मिनिटाचं रूपांतर तासामध्ये जर केलं तर याची फोड तुम्हाला करता आली परीक्षेमध्ये, तर बघा व्यवस्थित बघा 288 मिनिटाचं रूपांतर आपल्याला काय करायचं तासामध्ये करायचं आहे, म्हणजे याला 60 ने भागायचं आहे. 288 ला 60 ने पूर्ण भाग जात नाही, याची मी फोड करतो लक्षात द्या व्यवस्थित. 240 वेगळे केले आणि याच्यामध्ये पुन्हा काय 48 वेगळे करतो. आता काय याच्यामध्ये असं का केलं तर ह्याला पूर्ण 60 न भाग जात नाही, पॉईंट मध्ये उत्तर येईल तुमचं, परीक्षेमध्ये गोंधळ वाढतो. त्यापेक्षा मग काय करा थोडं पार्टिशन करून घ्या, जिथं 6 भाग जाईल अशी एखादी संख्या याच्यामधली शोधा, किंवा 12 भाग जाईल अशी एखादी संख्या यातली शोधा, मग बरोबर तुम्ही लक्षात ठेवायचं मिनिटामध्ये मिनिटाचं रूपांतर तासामध्ये करू शकता. आता ह्याला मी 60 ने जर भाग दिला 0 0, 6 1 6, 6 चौक 24, म्हणजे 4 तास आपले पूर्ण होत आहेत. 240 मिनिटं म्हणजे 4 तास झाले आणि 48 पुन्हा आपले काहीतरी मिनिट आहेत आणि बरोबर 8 वाजता तिन्ही एकत्र वाजले होते, तर पुन्हा 4 तास आणि काय रे 48 मिनिटांनी एकत्र वाजतील. 4 म्हणजे 8 आणि 4 पुन्हा 12 आणि वरचे 48, म्हणजे आपलं उत्तर इथं पर्याय क्रमांक 2 मध्ये आहे 12 वाजून 48 मिनिटांनी लक्षात ठेवायचं पुन्हा त्या एकत्र वाजतील. हे आहे या प्रश्नाचं उत्तर. म्हणजे एलसीएम आपल्याला खूप मदत करतो प्रश्न लक्षात ठेवायचं. एलसीएम मध्ये तो एलसीएमच्या काय गोष्टी आहेत पुन्हा बऱ्याच टॉपिकमध्ये याचं ऍप्लिकेशन पण करता येतं.
समजते? काय अडचण असेल तर विचारू शकता, लक्षात ठेवायचं. पुन्हा जर बघितलं, चला नेक्स्ट बा, पुढचा क्वेश्चन काय सांगितलं, चौथा. 6 बेल अनुक्रमे 2, 4, 6, 8, 10, 12 सेकंदांनी वाजतात. हे 6 बेल 2 आहे, 4 आहे, पुन्हा सांगितलं रे 6 आहे, पुन्हा 8 आहे, परत सांगा रे 10 आहे आणि पुन्हा 12 सेकंदांनी वाजतात. हे सगळं सेकंदामध्ये आहे. मग तुमचा एलसीएम सुद्धा कसा निघणार आहे? सेकंदामध्ये निघेल. मग सरळ बघा <clears throat> 12 सेकंदांनी वाजतात. सुरुवातीला त्या सर्व बेल एकत्र वाजल्या होत्या, हे महत्वाचं आहे. आणि लक्षात ठेवायचं, पुन्हा 30 मिनिटात इथली सगळी जी माहिती आहे ती सेकंदामध्ये. तर त्यांनी इथं प्रश्न काय विचारलाय, 30 मिनिटात त्या बेल्स किती वेळा एकत्र वाजतील, 30 मिनिटांमध्ये किती वेळा वाजतील, त्यांनी असा प्रश्न विचारलाय. पण ह्याला IMP म्हणा, ह्याला सुद्धा व्यवस्थित, कारण या अशा प्रश्नाचे उत्तर आपण 100% चुकून येतो. का चुकून येतो तुम्हाला इथं सांगतो मी. आता परत त्याचा अगोदर LCM काढू, किती सेकंदांनी ते अगोदर वाजतील, त्या सगळ्या एकत्र किती सेकंदांनी वाजतील ते अगोदर काढूया. 2 ने जर भाग दिला, सांगा माहित, बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सक्क 12, म्हणजे आपला मसावी संपला. मोठ्यात मोठ्या अशी एकमेव संख्या ती 2 आहे. त्या 2 ने प्रश्नातले दिलेल्या सर्व संख्येला निशेष भाग गेला. खाली सगळे आता अनकॉमन आहेत, कॉमन पण आहेत, पण लक्षात ठेवायचं सगळे कॉमन नाहीत. मग आता जिथपर्यंत भाग देतो तिथपर्यंत भाग देऊया. 2 ने पुन्हा भाग दिला, इथं सांगा रे बे एक के बे 3 ला भाग जात नाही, त्याला हायसा खाली ओढून घ्या. पुन्हा बे दोन्ही 4, 5 हायसा ओढून घ्या, बे त्रिक 6, पुन्हा 3 ने भाग देऊया. लक्षात ठेवा, जोपर्यंत भाग जातोय तोपर्यंत देत राहणं. पुन्हा 1 3, इथं 2 ला भाग जात नाही, लक्षात ठेवा. 2 मी हायसा घेतो, पुन्हा थोडं बघा, 2 मी पुन्हा हायसा घेतला, 5 ला लक्ष द्या व्यवस्थित, 5 ला परत सांग रे वा भाग जात नाही, 5 ला पुन्हा खाली आहे सोडून घेतला, पुन्हा 3 1 3. येतं लक्षात? आता पण इथं जर तुम्ही ऑब्झर्व केलं हे सगळेच अनकॉमन आहेत. मग इथं तुम्ही डायरेक्ट काय करू शकता, सगळे कॉमन आणि अनकॉमन या सगळ्यांचा जर गुणाकार केला तर तुमचा 100% काय मिळणार आहे, एलसीएम मिळणार आहे. 5 2 10, येतं लक्षात? 5 2 10 इथं सांगा बरं, 3 2 6 आणि 6 2 12. लक्ष द्या व्यवस्थित. म्हणजे याचा अर्थ काय झाला, एलसीएम तुमचा बघा सेकंदामध्ये निघणार आहे, 3 2 6, 6 2 12, 12 गुणिले 10 म्हणजे 120 सेकंदांनी, हे महत्वाचं आहे, 120 सेकंदांनी त्या सर्व बेल एकत्र वाजणार आहेत. पण आता बघा त्यांनी काय प्रश्न विचारलाय, 30 मिनिटांमध्ये हा कार्यक्रम किती वेळा होईल. आता 30 मिनिटांमध्ये फक्त विचारला असता बघा. मग आता 120 सेकंद म्हणजे पुन्हा याचं रूपांतर मिनिटामध्ये करूया आपण. मग 30 हे मिनिटामध्ये आणि 120 सेकंद म्हणजे 2 मिनिटं आहेत. मग लक्षात ठेवायचं, याला 2 मिनिटांनी भागतो, इथं आलं उत्तर 15 वेळा, पण आपण पटकन याचं उत्तर 15 वेळा लिहितो. आलं लक्षात? 30 मिनिटांमध्ये त्या सर्व बेल 30 मिनिटात वाजतील, पण सुरुवातीला त्या सर्व बेल एकत्र वाजल्या होत्या हे आपण विसरून जातो. सुरुवातीला त्या सर्व बेल एकत्र वाजल्या होत्या हे महत्वाचं आहे. समजतंय? मग आता सुरुवातीची एक वेळ याच्यामध्ये ऍड करा, कार्यक्रम संपला. सुरुवातीची लक्षात ठेवायचं एक वेळ. मग सुरुवातीची एक वेळ जर घेतली, याचं उत्तर असणार आहे 16, पर्याय क्रमांक 4, that is your correct answer. समजतंय? बघा व्यवस्थित कॉन्सेप्ट आहे, याच्यामध्ये विशेष काही नाही. 120 सेकंदाचं रूपांतर पुन्हा मिनिटामध्ये करून घेणं, कारण पुन्हा 30 मिनिटामध्ये पुन्हा भागिले 2 वगैरे वगैरे, त्या एकंदरीत बघा. पुन्हा क्वेश्चन क्रमांक 5 काय सांगितलंय, एबीसी हे 3 मित्र आहेत, एका वर्तुळाकृती मैदानाभोवती एक फेरी अनुक्रमे 12, 18 आणि 20 सेकंदात पूर्ण करतात, तर किती मिनिटांनंतर हे तिघे पुन्हा एकत्र आरंभ बिंदूजवळ भेटतील. सोपा, याच्यामध्ये काही विशेष नाहीये. 12 पुन्हा सांगा रे 18 आणि परत सांगा रे हे 20, याचा काय करायचं आहे मला? एलसीएम एकत्र किती मिनिटानंतर ते तिघे पुन्हा एकदा आरंभ बिंदूजवळ भेटतील, ही कॉन्सेप्ट आहे. म्हणजे एलसीएम काढा. पुन्हा जर बघितलं 2 ने जर भाग दिला, 2 ने भाग देऊया, बे सक्क 12, बे नव्वे 18, बे एके बे शून्य शून्य. पुन्हा 3 ने भाग देऊया. तुमचा मसावी संपला, पण मसावी 2 असेल ना खाली. आता सगळे अनकॉमन फॅक्टर सुरू झाले. लसावी भाग कुठं भाग जर त्याला भाग द्या, 3 2 6, 3 त्रिक 9. आणि परत जर बघितलं तर लक्षात ठेवायचे तर भाग जात नाही त्याला हाय असं घ्या. पुन्हा 2 ने भाग देऊया, सरळ सरळ जिथं जिथं जात त्याला भाग द्या. बे एक बे, 3 ला जात नाही, बे पंचे 10. आणि सगळे आता लक्षात ठेवायचे कॉमन, हे सगळेच खालचे इथं अनकॉमन आल्यामुळं या सगळ्यांचा गुणाकार हा तुमचा काय असणार आहे? एलसीएम असणार आहे. 5 त्रिक 15 गुणिले सांग रे 3 2 6, 6 2 पुन्हा 12. आणि सरळ जर बघितलं 15 2 30, हातचे आले पुन्हा 3, 15 एके 15 आणि 3 18, 180. पण काय आहे लक्षात ठेवायचं सेकंदानी, 180 सेकंदानी ते सर्वजण त्या आरंभ बिंदूजवळ भेटणार आहेत. आता 180 सेकंद म्हणजे 3 मिनिट आहेत, लक्षात ठेवायचं. मग 3 मिनिटांमध्ये असं उत्तर तुम्हाला आयोगाने दिलेले आहे. समजते? विशेष काही नाही, सगळ्या सोपी, सगळ्या लक्षात गोष्टी सोप्या आहेत, फक्त तुमचा बघण्याचा दृष्टिकोन सोपा पाहिजे. येत लक्षात? अजून बघा एक क्वेश्चन काय सांगितले, 102 सेंटीमीटर, 136 सेंटीमीटर, 153 सेंटीमीटर. हे थोडं समजून घ्या. 102 सेंटीमीटर सगळं सेंटीमीटर मध्ये आहे, 136 सेंटीमीटर. पुन्हा सांगा रे, 153 सेंटीमीटर, 153 सेंटीमीटर आणि 289 सेंटीमीटर लांबी असलेले 4 रॉड्स आहेत आणि सगळ्या रॉडचे समान लांबीचे, कमाल लांबीचे, लक्षात ठेवा, सगळ्या रॉडचे लक्षात ठेवा समान लांबीचे, सारख्या लांबीचे, पण कसे रे, मोठ्यात मोठे जास्तीत जास्त तुकडे केल्यास एकूण किती तुकडे होतील? समजते? पाढे पाठ आणि वर्ग जर तुमचे पाठ असतील तर या सगळ्या संख्या ओळखीच्या दिसतात. सरळ सरळ लक्षात ठेवायचं, हा 289 हा 17चा वर्ग आहे. सरळ मग 100% सगळ्याला 17ने भाग जाणार आहे. 17 17च्या पाड्यात आहे बा, सतुर सक्क दुग्ग दर्श, सतरी सत्ते 17 8 36 असे, 17 17 8 36 असे, 17 9 53 असे. आणि लक्षात ठेवा, 17 गुणिले 17 जर केलं तर 289 देणार आहे. आणि खालचे सगळे आता अनकॉमन फॅक्टर आहेत. म्हणजे मसावी जर म्हणला असता मोठ्यात मोठी, मोठ्यात मोठी अशी एकमेव संख्या इथे 17 आहे. 17ने दिलेल्या सर्व संख्येला निशेष भाग जातो इथं. पण त्यांनी बघा आता नीट प्रश्न वाचा, त्यांनी काय विचारले, म्हणजे मोठ्यात मोठा असा एक तुकडा आपल्याला बनावा लागेल, तो 17 सेंटीमीटरचा बनावा लागेल. पण त्यांनी तर प्रश्न विचारलाय सगळ्या रॉडचे समान लांबीचे कमाल लांबीचे जास्तीत जास्त तुकडे जर केले तर किती तुकडे बनतील, ही कॉन्सेप्ट आहे. किती तुकडे बनतील तर लक्षात ठेवायचं, थोडं समजून घ्या. आता 102 सेंटीमीटर मध्ये काय रे 17 17 सेंटीमीटरचे 6 तुकडे बनतायत. पुन्हा सांगा इथं 136 सेंटीमीटर मध्ये 17 17चे 8 तुकडे बनतायत, 153 मध्ये 9 तुकडे बनतायत आणि 289 मध्ये 17 तुकडे बनतायत. म्हणजे 6 अधिक 8 अधिक 9 अधिक 17, तर या सगळ्यांची जर बेरीज केली आपण तर उत्तर काय असणार आहे 40. That is your correct answer. उत्तर असेल पर्याय क्रमांक 3, हे फायनल उत्तर. येतं लक्षात? बाकीच्यामध्ये काही नाही विशेष, फक्त एलसीएमच्या कॉन्सेप्ट अगोदर बेसिकच्या क्लिअर करून घ्या. आणि फक्त याच्यामध्ये असे शब्द वापरले असतात, जास्तीत जास्त म्हणलं, मोठ्यात मोठं म्हणलं, आलं लक्षात, तर सरळ सरळ आपल्याला काय मसावी काढायचा असतो आणि परत काय लहानात लहान कमीत कमी म्हणलं तर लसावी काढायचा असतो. बघू अजून असे भरपूर क्वेश्चन आपण घेत राहणार आहोत. एकंदरीत लक्षात ठेवा, तुम्हाला फक्त LCM ची कॉन्सेप्ट क्लिअर होण्यासाठी या बूस्टर सिरीजमध्ये सुरुवातीला आपण काय बेसिक सांगितलेलं आहे आणि परत हे असे क्वेश्चन घेतलेले आहेत. अजून जर काही तुम्हाला क्वेरीज असेल, शंका असतील तर लक्षात ठेवा, आपला नंबर सगळ्याकडे ठेवा, 9096590278 ला तुम्ही कॉल करा किंवा सेल्फ स्टडी करताना एखादा प्रश्न नाही सुटला तर ह्या लक्षात ठेवा नंबरला तुम्ही तो क्वेश्चन व्हॉट्सअप करू शकता. मग आता या सिरीजमध्ये आपण इथंच थांबतोय, पुन्हा भेटूया नेक्स्ट सिरीजमध्ये. Thank you very much.